जय शिवराय मित्रांनो, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचा असा मोठा एक छान निर्णय घेण्यात आलेला आहे. आदिवासी विभागातील जे काही विद्यार्थी आहेत, शालेय विद्यार्थी आहेत, त्यांच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाने, यांच्या सरकारने हा फार मोठा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता विद्यार्थ्यांच्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर किती वाढ झालेली आहे आणि मुलींना काय फायदा मिळणार आहे, मुलांना काय फायदा मिळणार आहे, याच्यातून किती वाढ करण्यात आलेली आहे, काय आहे तो निर्णय, ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करा, निर्णय कसा वाटला हे सांगा आणि सर्व लाभार्थ्यांपर्यंत याचे जे काय आदिवासी विभागातील के जे काय असतील अनुसूचित जाती जमातीमधील जे काय उमेदवार असतील किंवा विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. चला मग आपण आता मंत्रिमंडळ निर्णयामध्ये मंत्रिमंडळ बैठकीत जे काय निर्णय झालेला आहे ते काय आहे ते आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट, आज चोवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे प्रत्येक मंगळवारी आता राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती आणि त्याच्यामध्ये काहीतरी निर्णय घेतला जातो राज्यभरातील जनतेसाठी. तर आजचा आता असे अनेक निर्णय घेतलेले आहेत, त्याच्यातील महत्त्वाचा निर्णय हा आहे की आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या आहार निर्वाह आणि शैक्षणिक साहित्य खरेदी भत्त्यात वाढ करण्यात आलेली आहे. बरं, आता कोणत्या गोष्टीसाठी किती वाढ करण्यात आलेली आहे ते आता पुढील काही मिनिटांमध्ये आपण ते तुम्हाला सांगणार आहोत. पहिली गोष्ट बघा, पहिला मुद्दा आहे अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी राज्यभरात कार्यरत विभागीय, जिल्हा, तालुका आणि ग्रामीण स्तरावरील शासकीय वसतिगृहांमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या निर्वाह व आहार भत्त्यामध्ये सुमारे दीड पटीने वाढ करण्यात आलेली आहे. तसेच शैक्षणिक साहित्य खरेदीमध्ये सुद्धा खरेदीसाठी जे काय भत्ता दिला जातो त्याच्यामध्येही आता भत्त्यात वाढ करण्यात आलेली आहे. मला वाटतं याच्यामध्ये स्व स्वाधार ही योजना आहे, त्या योजनेमार्फत विद्यार्थ्यांना हा भत्ता दिला जातो, त्याच्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. मात्र स्वाधार योजनेअंतर्गतच हाही वाढ करण्यात आलेली आहे का हे लवकरच काही दिवसामध्ये आपल्याला कळेल. मात्र अनुसूचित जाती जमातीमधील जे काय अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी हे अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, हा निर्णय आहे. अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी विभागा विभागातील जे काय आहे आदिवासी प्रवर्गातील आहे त्या विद्यार्थ्यांसाठी, त्या जमातील प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी हा अतिशय फार मोठा असा निर्णय आहे. त्यांच्या मान जे काय भत्ता असतो, शैक्षणिक भत्ता, वसतिगृहाचा भत्ता आणि साहित्य खरेदी त्या त्याच्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. बरं, अब आता किती वाढ करण्यात आलेली आहे पुढं काय लगेच आपण बघूया. दुसरा मुद्दा आहे या ठिकाणी महागाई निर्देशकांचा विचार करून या भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा हा निर्णय दुसरा हा मुद्दा आहे काय आहे की महागाई निर्देशकांचा विचार करून या भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा हा निर्णय आहे. बरं, आता काय निर्णय आहे, कसा काय वाढ वाढ करण्यात आलेला आहे, तर बघा निर्वाह भत्ता कसा वाढवण्यात आले आलेला आहे. विभागीय स्तरासाठी पहिला आठशे रुपये दिला जात होता, आता तो चौदाशे रुपये करण्यात आलेला आहे. मग ह्याच्यामध्ये किती वाढ करण्यात आलेली आहे, जवळपास सहाशे रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. सहाशे रुपये ह्याच्यामध्ये भत्ता वाढवण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढं काय आहे बघा, जिल्हा स्तरासाठी सुद्धा किती, पहिला सहाशे होता, आता तेराशे रुपये वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास सातशे रुपये ह्याच्या डबलीपेक्षा जास्त डबलनं ह्याच्यात वाढ करण्यात आलेली आहे. जिल्हा स्तरासाठी हा निधी किती आहे, म्हणजे ब-, भत्ता किती आहे, पहिला सहाशे दिला जात होता, आता तेराशे रुपये दिला जात जाणार आहे, असा निर्णय झालेला आहे. त्यानंतर बघा आता ग्रामीण आणि तालुका स्तरासाठी जो काही निधी ब-, भत्ता होता तो पहिला पाचशे रुपये दिला जात होता, आता त्या ठिकाणी तो हजार रुपये करण्यात आलेला आहे. हजार रुपये मिळणार आहे विद्यार्थ्यांना हा भत्ता. तर मुलींना मिळणारा अतिरिक्त निर्वाह भत्ता सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. पहिला शंभर रुपये दिला जा शंभर रुपये दिले जात होते, आता दीडशे रुपये इतका भत्ता वाढवण्यात आलेला आहे, तो करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं असा प्रकारचा फार मोठा हा निर्णय या ठिकाणी राज्य सरकारने मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. तर पुढे बघा आता शैक्षणिक साहित्य खरेदीचे जे काय भत्ता दिला जातो त्याच्यामध्येही वाढ करण्यात आलेली आहे. काय वाढ आहे, कशी वाढ आहे, तर ही बघा वार्षिक वाढ आहे. इयत्ता आठवी ते दहावीसाठी पहिले बत्तीसशे रुपये दिले जात होते, तीन हजार दोनशे रुपये, आता चार हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अकरावी बारावी व पदविका अभ्यासक्रमासाठी पहिला चार हजार रुपये दिला जात होता भत्ता शैक्षणिक साहित्यासाठी, आता पाच हजार रुपये भत्ता करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे शैक्षणिक साहित्य खरेदीच्या खरेदीमध्ये बारावी आणि अकरावी किंवा पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. त्यानंतर पदवी अभ्यासक्रमासाठी, पदविका आणि पदवी याच्यामध्ये फरक आहे. पदवी अभ्यासक्रमासाठी पहिला साडेचार हजार रुपये दिला जात होता, आता किती करण्यात आलेला आहे, पाच हजार सातशे रुपये हा भत्ता करण्यात आलेला आहे. तर वैद्यकीय व अभियांत्रिकी या अभ्यासक्रमासाठी शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी भत्ता किती आहे, पहिला सहा हजार रुपये होता, आता त्याच्यामध्ये दोन हजार रुपये वाढ करण्यात आलेली आहे आणि आता आठ हजार रुपये शैक्षणिक साहित्यासाठी भत्ता मिळणार आहे प्रत्येक वर्षाला. कोणाला किती, तर इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या वाल्यांसाठी सहाचा आठ हजार रुपये भत्ता मिळणार आहे. त्यानंतर आठवी ते दहावीसाठी बत्तीसशे होता, आता पंचेचाळीसशे म्हणजे साडेचार हजार रुपये मिळणार आहे. अकरावी बारावी आणि पदविका यांच्यासाठी पहिला चार हजार रुपये मिळत होता, आता पाच हजार रुपये मिळणार आहे. अशा पद्धतीने हे वाढ करण्यात आले आहे. तर बघा आता आहार भत्त्यात किती वाढ करण्यात आलेली आहे, आहार भत्त्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. आहार भत्ता, तर आहार भत्त्यामध्ये प्रत्येक महिन्याला वाढ आहे, ती कशी, तर महानगरपालिका व विभागीय शहरातील वसतिगृहासाठी पहिला साडेतीन हजार रुपये होता, आता त्याला पाच हजार रुपये करण्यात आलेला आहे आहार भत्ता.
आणि जिल्हा स्तरासाठी जिल्हास्तरीय स्तरावरील वसतिगृहांसाठी पहिला तीन हजार रुपये इतका भत्ता होता, आता साडेचार हजार रुपये भत्ता मंजूर करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा मोठा छान निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. यामुळे साहजिकच आदिवासी विभागातील जे काही विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, यांच्या आहार, निर्वाह आणि शैक्षणिक साहित्य खरेदीच्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तीन भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे, भरघोस अशी वाढ करण्यात आलेली आहे. लवकरच या संदर्भातला हा निधीचा निर्णय लागू होणार आहे. विद्यार्थ्यांना याचा फायदा हो-, फायदा होणार आहे. गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी याची यामुळे मदत होणार आहे. शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये. गोरगरीब जे समाजातील कुटुंबातील विद्यार्थी वंचित राहू नये हा या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी, अनुसूचित जाती जमाती विद्यार्थ्यांसाठी अशी योजना किंवा निधी भत्ता दिला जात असतो. हा आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या त्यां-, त्यांच्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आहार, निर्वाह आणि शैक्षणिक साहित्य खरेदी या संदर्भातल्या भत्त्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. निधी वाढव करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा बघा कोणता कोणत्यासाठी, तर आहार, निर्वाह आणि शैक्षणिकसाठी. आहारामध्ये हा भत्ता वाढव करण्यात आलेला आहे. स-, नंतर निर्वाहासाठी सुद्धा वा-, वाढ करण्यात आलेली आहे आणि जो काय आहार भत्ता आहे, शैक्षणिक साहित्य खरेदी याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सर्व या आदिवासी जमातीतील किंवा वसतिगृहामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत किंवा त्यांच्या पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. हा निर्णय कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहताय पण लाईक करत नाही, कमेंट करत नाही असं होऊ नये. त्यामुळे कृपया विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण तुम्ही पाहिला आहे परंतु लाईक केले, कमेंट केले नाही असे होऊ नये, तर ती विनंती आहे. कमेंट सेक्शन बॉक्सचा नक्कीच वापर करा आणि लाईक करा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.